श्री जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शेटफळगडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. सायंकाळी तीन वाजता मैदान चालू होणार आहे. त्यामुळे या प्रेक्षणीय कुस्त्या तुम्ही बघण्यासाठी उपस्थित राहा आणि खूप चांगल्या कुस्त्या असणार आहेत. क्रमांक एक ला कुस्ती असणार आहे. क्रमांक एक ची कुस्ती आहे पहलवान दादा शेळके महाराष्ट्र केसरी विरुद्ध पहलवान निशान पहलवान पंजाब भारत केसरी अशी कुस्ती आहे. क्रमांक दोन ची कुस्ती आहे पहलवान सुदर्शन कोतकर शिवरामदादा तालीम पुणे विरुद्ध पहलवान संदीप मोठे भोसले व्यायामशाळा सांगली. क्रमांक तीन ची कुस्ती आहे पहलवान संग्राम पाटील सेनादल, जे की कोल्हापूरचे पहलवान आहेत, आणि पहलवान मनीष रायते आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अशी क्रे-, क्रमांक तीन ची कुस्ती आहे. आणि प्र-, क्रमांक चार ची कुस्ती आहे पहलवान नामदेव कोकाटे आंतरराष्ट्रीय पहलवान, गेले मला वाटते, अ, आठ नऊ वेळेस महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, महाराष्ट्र केसरीला गोल्ड आहे. या पहलवानांची कुस्ती असणार आहे पहलवान संदीप पाटील हे सेनादल यांच्या सोबत असणार आहे. आणि क्रमांक एक ची कुस्ती खूप चांगली असणार आहे. एक विषय काय, दिल्लीचा पहलवान म्हटल्यानंतर बा-, माणसांची बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतोय, परंतु या कुस्ती मैदानमध्ये गेले तीन चार वर्षे मी मैदानाला जात असतो. या मैदानाचं कुस्त्या जोडण्याचं काम गोपाळ वस्ताद करत असतात, अ, गोपाळ वाबळे वस्ताद, जे की त्या भागातले पण मैदान जोडत असतात ते, आणि निरपेक्षपणाने काम करणारे, कसलीही अपेक्षा न करता निस्वार्थीपणे कुस्ती जोडणारे, खट्टा काटा कुस्त्या जोडणारे ते वस्ताद आहेत. त्यामुळे ही कुस्ती प्रेक्षणीय होणार आहे, चांगली होणार आहे. बाहेरचा पहलवान जरी असलं तरी ही काटा कुस्ती असणार आहे. त्यामुळे या कुस्तीकडं एक उत्सुकतेपोटी बघितलं जातंय. त्या व्यतिरिक्त भरपूर अशा कुस्त्या आहेत. अ, पहलवान अंगद बुलबुले, अ, शिवरामदादा तालीम विरुद्ध अर्जुन काळे काका पवार तालीम. अ, पुढील कुस्ती आहे तुषार देशमुख काका पवार तालीम विरुद्ध नॅशनल, अ, चॅम्पियन पहलवान रोहन गे-, अ, गेवडे यांच्यासोबत आहे. गटातल्या पण कुस्त्या प्रेक्षणीय चांगल्या आहेत. पृथ्वीराज खडके, अ, विरुद्ध पहलवान सागर देवकाते, पहलवान अविनाश गावडे विरुद्ध पैल-, पहलवान भैया धुमाळ, ह्या पण कुस्त्या चांगल्या आहेत. पहलवान दादा माने विरुद्ध पहलवान ऋषिकेश काळेल, पहलवान नागेश गायकवाड विरुद्ध पहलवान अक्षय मांगडे, तसेच पहलवान अभिषेक देवकाते विरुद्ध पहलवान शुभम भोग, पहलवान ओमकार बंडगर विरुद्ध पहलवान दादा नायकवडे, पहलवान संजय वाघमोडे विरुद्ध पहलवान बापू घाटके, पहलवान सुधीर गावडे विरुद्ध पहलवान गौरव पाटोळे, पहलवान निखिल दोलतोंडे विरुद्ध पहलवान मेघराज काजळे, पहलवान बालाजी शेंडगे विरुद्ध पहलवान किरण राणे, पहलवान ओमकार ठोंबरे विरुद्ध पहलवान हर्षद फडतरे, असे भरपूर कुस्त्या आहेत. त्या व्यतिरिक्त गावच्या पहलवानांच्या पण बऱ्याचशा लहान मोठ्या पहलवानांच्या कुस्त्या आहेत. त्यामुळं आता मी हे काय सर्व नाव घेणार नाही. त्यामुळे एकच विनंती आहे की या मैदानाला अवश्य या, कारण अशा कुस्त्या आपल्याला बघायला मिळत नाहीत. खूप चांगल्या कुस्त्या आहेत.
आणि या सर्व पैलवानांचं अभिनंदन आहे, शुभेच्छा आहे. स्थळ आहे नागेश्वर मंदिरासमोर, शेटफळगडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता उपस्थित राहा. आपण पण राहणार आहोत, पण प्रत्यक्षात तुम्ही तिथं उपस्थित वा- राहून या कुस्ती मैदानची शोभा वाढवावी. समस्त ग्रामस्थांचं मनापासून आभार आहे. मला पण इन्व्हाइट केलेलं आहे. गोपाळ वाबळे वस्तादांचे मनापासून आभार आहे, त्यांनी बोलवलेलं आहे. धन्यवाद.